कोण? पत्रकारितेवर हल्ला करणाऱ्या राजेखान जमादारचा.
कुरुंदवाड शहर व ग्रामीण पत्रकार संघाचा मुरगुड पत्रकार हल्ल्याच्या निषेधार्थ पोलीस ठाण्यावर मोर्चा. मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहर व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निदर्शन करत त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आलं. शहर व परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते. मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी गुरुवारी 9 तारखेला दैनिक सकाळमधून बातमी प्रसिद्ध केली होती. त्या बातमीची माजी नगराध्यक्ष जमादार यांचा काहीही संबंध नसताना पत्रकार पिराळे मंदिर चौकात दुचाकीवरून जात असताना त्यांना अडवून बातमी का छापली असा जाब विचारत शिवीगाळ केली. त्यावेळी त्यांच्या चालक व एका कार्यकर्त्याने त्यांना धरून ठेवलं आणि त्यांच्या श्रीमुखात भडकवले. या घटनेचा राज्यभर पत्रकारातून पडसाद उमटले असून जमादार यांचा सर्वत्र निषेध होतोय. येथील कुरुंदवाड शहर श्रमिक व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आज सकाळी शिवतीर्थजवळ सर्व पत्रकार एकत्र आले. तेथून जमादार यांच्या निषेधाच्या घोषणा देत मोर्चानी पोलीस ठाण्यावर आले. यावेळी राजगोंडा पाटील, मिलिंद देशपांडे, संजय सुतार, रवींद्र केसरकर, सुनील संगपाळ, रमेश सुतार आदींनी आपल्या मनोगतातून माजी नगराध्यक्ष जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी बातमी छापल्याच्या रागातून पत्रकारास मारहाण केल्याचं कृत्य निंदनीय असून जिल्हा पोलीस प्रमुखांनी गुंड प्रवृत्तीचे राजेखान जमादार आणि त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांच्यावर पत्रकार मारहाण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी विनोद पाटील, नंदकुमार सुतार, अख्तर मकानदार, सुनील संगपाळ, भोपाल मुगळे, विजय सूर्यवंशी, अंकुश पाटील, दगडू कांबळे, अनिल केळीपाळे, महादेव शहापुरे, इसाक नदाफ, मुन्ना नदाफ, शहानवाज अपराज, युनिस लाडखान, गणेश पाकरे, दिगंबर कदम, बाबासो मोरे, संदीप इंगळे, संजय कोकणे, उत्तम भोई, दिलीप कोळी, संतोष तारळे, मेहताब चंदुरे, संजय गायकवाड, कुणाल कांबळे, रमेश मिठारे, राहुल चौगले, युवराज पाटील, मुस्तक अपराध, जमीर पठाण आदी ग्रामीण पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांनी एक बातमी प्रसिद्ध केली होती. त्या बातमीशी राजेखान जमादार यांचा कोणताही साम्य आणि साधर्म्य नव्हता. असे नसताना देखील त्यांच्या चालकाने आणि त्यांच्या मुलाने एका मोगळामध्ये प्रकाश तिराळे यांना धरून डांबून ठेवून त्या ठिकाणी राजेखान जमादार याने असंख्य श्रीमुखात भडकून त्या पत्रकारितेच्या अस्मितेवर त्यांनी एक हल्ला केलेला आहे. आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहर व शिरोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहेत. हे निदर्शने करत असताना राजेखान जमादार यांनी केलेला हल्ला हा त्यांना किती महागात पडणार आहे हे दाखवून देण्यासाठी आजची सगळे पत्रकार रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि हे रस्त्यावर उतरलेले असताना आज पत्रकारांच्या भावना इतक्या तीव्र झालेल्या आहेत की मोक्का अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी कुरुंदवाड शहरातून पहिल्यांदा झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर वेळीच शासन राजेखान जमादारवर नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि ह्या राजेखान जमादारला मोकांतनाने याची दखल घ्यावी. याचबरोबर ते एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्या पक्षाचं महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विकासरत्न एकनाथ शिंदे म्हटलं जातंय. त्यांना जर जरा पण जर का पत्रकारांच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली असेल तर थोडीशी जाण ठेवून त्यांनी त्यांना त्या पदावरून हकालपट्टी करावी अशी आमची एकनाथ शिंदे यांच्याकडेही मागणी आहे. गृह खातं देखील त्यांच्याकडेच आहे. त्यांच्याकडे गृह खातं असल्यामुळं त्यांनी आपला आणि तुपला हे न करता त्या राजेखान जमादार यांच्यावरती कडक आणि कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी मान्य न झाल्यास कोल्हापुरातून येणारा आदेश आम्ही मानून कुरुंदवाड शहरातून, ग्रामीण भागातून, खिद्रापूरपासून ते शिरदवाडपर्यंत, कुरुंदवाडपासून ते घोसरवाडपर्यंत, गणेशवाडीपर्यंत, शेडशाळ उरवाडपर्यंतची सर्व पत्रकार एकत्रित येऊन या ठिकाणी निदर्शने केल्याशिवाय आणि त्या राजेखान जमादारला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. इतकंच या ठिकाणी मी सांगतो. अरे, या राजेखान जमादारचं करायचं काय? अरे, या राजेखान जमादारचं करायचं काय?